सुट्टीवर आलेल्या जवानाचा दुचाकी अपघातात मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील सोन आप्पावाडी येथे घडली. दीड वर्षापूर्वी सैन्य दलात भरती झालेल्या जवानाचा अपघाती मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. सागर उदलसिंग महेर, वय वर्ष सव्वीस, राहणार सोना आप्पावाडी असे मृत जवानाचे नाव आहे. बहीण हिच्यासोबत दुचाकीने ते आजीला भेटण्यासाठी कल्याणी, तालुका भोकरदन येथे गेले होते. दुसऱ्या दिवशी आजीला सोबत घेऊन आपल्या गावी येत असताना सिल्लोड कन्नड रस्त्यावर वांगी फाटा वळण रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात जवान सागर उदलसिंग महेर, बहीण दीपाली उदलसिंग महेर, दोघेही राहणार सोना आप्पावाडी व आजी कमलाबाई नारायण चांपाळ, राहणार कल्याणी, तालुका भोकरदन गंभीर जखमी झाले. जखमींना सिल्लोड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र जवान सागर महेर गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान जवान सागर महेर यांचा मृत्यू झाला. मृत सागर जवान हे दीड वर्षापूर्वी सैन्य दलात भरती झाले होते. दीड महिन्याच्या सुट्टीवर ते गावी आले होते. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.